विकृत धर्मांधतेचा निपात हा सशस्त्र धर्मप्रेमातूनच होतो. त्यानंतरच हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा पूर्ण होते. नमस्कार. शोध शिवमय गोव्याचा या सिरीजमधील चौथ्या भागात आपले स्वागत. शिवरायांचा हा सशस्त्र धर्मप्रेमाचा पैलू आपल्याला त्यांच्या गोव्यातील पहिल्या मोहिमेत दिसतो. तर तो काळ होता 1667चा. आग्र्याच्या नजरकैदेतून निसटून महाराजांनी औरंगजेबाला त्याची अवकात दाखवून दिली होती. या घटनेस केवळ एक वर्ष उलटला होता. या एक वर्षात महाराज स्वराज्याची घडी बसवण्यात मग्न होते आणि आता परकीय सत्तांचं निर्मूलन करण्यासाठी हिंदवी स्वराज्य पुन्हा एकदा सज्ज झालं होतं. शिवनृपती आता स्वराज्य क्षितिजावर पुन्हा मध्यान्नीच्या भास्कराप्रमाणे विलक्षण तेजाने तळपू लागले होते. अखंड हिंदुस्थानातील परकीय सत्तांना महाराजांचा धाक बसला होता. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा व इतर व्हिडिओज पाहायला व तुमची मौल्यवान प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. इकडे गोव्यामध्ये यावेळेसचा व्हॉइसरॉय हा अतिशय धर्मांध होता. गोव्यातील हिंदूंचा त्याने विलक्षण छळ मांडला होता. बारदेशात एकही हिंदू राहू न देण्याचा त्याचा निर्धार होता व त्या अनुषंगाने त्याने हुकुमनामा काढून सर्व हिंदूंनी 2 महिन्याच्या आत धर्मांतर करावे अथवा गोव्यातून निघून जावे अशी आज्ञा केली होती. त्यावेळेस हिंदवी स्वराज्याची सरहद पोर्तुगीज प्रदेशाला भिडलेली होती. स्वाभाविकच पोर्तुगीजांच्या या धार्मिक जुलुमांचे पडसाद सरहद्दीवरील भागात उमटू लागले होते. त्याच वेळेस महाराजांच्या वतनदारी विरोधी धोरणामुळे नाराज असलेले स्थानिक देसाई पोर्तुगीजांच्या आश्रयाखाली गोव्यात राहून स्वराज्याच्या भागात लुटमार करण्यासाठी धाडी घालत. या देसायांच्या बंडाळीचा बंदोबस्त करण्याच्या निमित्ताने बारदेशात घुसायचे व या रानटी धर्मांध पोर्तुगीजांचा काटा काढायचा असा निर्धार महाराजांनी केला. या बंडखोर देसायांनी बारदेशमधील कोळवाळ किल्ल्याचा आश्रय घेतला होता. हा किल्ला म्हणजे तत्कालीन बारदेशचे प्रवेशद्वारच. हा मुळात एक किल्ला नसून एकत्रित बांधलेल्या 3 किल्ल्यांचा समूह होता. शापोरा नदी व मापसा नदी दरम्यान सलग तटबंदी व खंदकाने जोडून पोर्तुगीजांनी हे किल्ले बांधले होते. आज या किल्ल्यावर तटबंदीशिवाय इतर काहीही अवशेष नाहीत. तर सुमारे 3 दिवस महाराजांच्या सैन्याने हा भाग घुसळून काढला. या देसायांना महाराजांच्या सैन्याने चांगलाच चोप दिला. दरम्यान अनेक धर्मांध ख्रिस्ती मराठ्यांनी ठार केले व कैदही केले. जबरदस्ती धर्मांतरास कारणीभूत असणाऱ्या 4 ख्रिश्चन पादऱ्यांना या चर्चच्या परिसरात महाराजांच्या समोर सादर करण्यात आले. निश्चयाचा महामेरू असणाऱ्या महाराजांनी जशास तसे या तत्वानुसार त्यांना हिंदू धर्मात येण्याचे आवाहन केले व ते त्यांनी नाकारल्यावर त्यांचा शिरच्छेद करण्याचा हुकूम त्यांनी दिला. याची विलक्षण दहशत घेऊन व्हॉइसरॉयने आपला धर्मांध हुकुमनामा मागे घेतला व महाराजांशी तहाची बोलणी केली.
झालेल्या तहानुसार महाराजांनी ख्रिश्चन कैदींची सुटका करावी, पोर्तुगीजांनी बंडखोर देशांवर वचक ठेवण्याचे लिखित आश्वासन द्यावे व यापुढे समुद्रात संचार करण्यासाठी मराठ्यांच्या जहाजाला पोर्तुगीजांचे दस्तक लागणार नाही, परंतु पोर्तुगीजांना मात्र मराठ्यांचे दस्तक घ्यावे लागेल असे ठरले. व अशा रीतीने महाराजांनी गोव्यात हिंदवी स्वराज्याचा ध्वजही रोवला व पोर्तुगीजांना नरमाईचे धोरण स्वीकारण्यास भाग पाडले. म्हणूनच गोव्याचा व्हॉइसरॉय पोर्तुगालच्या आपल्या राजाला पाठवलेल्या पत्रात म्हणतो की मुत्सद्देगिरी व युद्ध कौशल्य या बाबतीत शिवरायांची तुलना केवळ ज्युलियस सीझर व अलेक्झांडर सोबत होऊ शकते. परंतु वरील दोन्ही पात्र जन्मताच बलाढ्य सत्ताधीशांचे राजकुमार होते व त्यांची कारकीर्द केवळ विस्तारवादाने भरलेली होती. पण महाराजांनी मात्र सत्व गमावलेल्या व पारतंत्र्यात खितपत पडलेल्या मातृभूमीत नवनिर्मितीचा वीररस अंकुरित करून हिंदवी स्वराज्याची संस्थापना केली. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज इतर सर्व राज्यकर्त्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ ठरतात. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा व जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील व्हिडिओज अजून उत्तम बनवण्यासाठी एक प्रेरणा नक्कीच मिळते.